मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनी लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेने अतिशय रंजक वळण घेतलेलं आहे. जवळपास महिनाभर सुरू असलेला लग्न सोहळा आता संपलेला आहे. पण लग्न सोहळ्यामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीनुसार तर काव्याला पार्थसोबत आणि जीवाला नंदिनीसोबत लग्न करावं लागलं. त्यामुळे या मालिकेच्या पुढे काय होणार हे आता आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा या चौघांनीही आपले आपले जोडीदार आधीच निवडलेले असतात. नंदिनी आणि पार्थचे लग्न झाल्यानंतर जीवा आणि काव्या त्यांच्या प्रेमाबद्दल त्यांच्या घरच्यांना सांगणार होते आणि ते दोघे लग्न करणार होते. पण म्हणतात ना, जोड्या या स्वर्गामध्येच बनल्या जातात. आपण कितीही ठरवलं तरी पण ते तसं कधीच होत नाही. नीतीसमोर आपलं कोणाचंच चालत नाही. तर असंच काही झालेलं या चौघांसोबत आपल्याला पाहायला मिळते. काव्याला पार्थशी तर जीवाला नंदिनीशी लग्न करावं लागतं. तर यांच्या इच्छेविरुद्ध झालेल्या लग्नामुळे आपल्याला मालिकेमध्ये उतार चढाव पाहायला मिळणार आहेत. पार्थशी लग्न करून सुद्धा काव्या जीवासोबत मनाने अडकलेली आहे. तर नंदिनी आणि पार्थ यांचे लग्न तुटल्याने यांना दुःख होत असतं. हे चौघे एकाच घरामध्ये असल्याने त्यांना सर्व काही कठीण होणार आहे. जीवा काव्यासोबतचे त्याचे पूर्वीचे प्रेमसंबंध तोडतो. काव्याला सांगतो, माझ्या आयुष्यामध्ये आता नंदिनीशिवाय दुसरं कोणी नाही. मात्र पार्थला जीवा आणि काव्याच्या पूर्वीच्या नात्याबद्दल काहीच माहीत नसतं. तो काव्याला नेहमी सपोर्ट करत असतो. नंतर रम्याला आणि तिच्या आईला कळते काव्याचं आणि जीवाचं या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं आणि दोघं लग्नही करणार होते आणि याच गोष्टीचा दोघेही फायदा घेण्याचं ठरवतात. काव्या आणि जीवा हे आपापल्या जोडींना सांगणारच असतात, पण काही कारणांमुळे ते सांगू शकत नाही. रम्या आणि तिची आई मिळून या दोघांचा भूतकाळ पूर्ण घरच्यांसमोर उघडा करतात आणि हे समजल्यानंतर सर्वांना धक्काच बसतो. काव्या आणि जीवाचं या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं हे ऐकल्यानंतर पार्थ तर खचूनच जातो. काव्या कधी त्याला मनापासून स्वीकारेल का की जीवाच्याच प्रेमामध्ये सतत राहील, असा प्रश्न पार्थला नेहमी सतावत असतो. जीवा आणि काव्या यांचे पूर्वीचे प्रेम प्रकरण समजल्यानंतर नंदिनीला पण खूप मोठा धक्का बसतो. ती जीवाला विचारते की जीवाने हे सत्य इतक्या दिवस का लपवून ठेवलं आणि तो लग्न करण्यास का तयार झाला. त्यांच्या भूतकाळाबद्दल हे सत्य समजल्यावर या चौघाचंही नाते एका नाजूक वळणावर येतं. पार्थ काव्याला मनापासून पत्नी मानू लागतो, त्यामुळे तो नेहमीच नातं टिकवण्याचा प्रयत्न करत असतो. काही काळानंतर जीवा आणि पार्थमध्ये अनेक गैरसमज झालेले आपल्याला पुढे पाहायला मिळतील. पुढे जीवा नंदिनीसोबत आपले नाते प्रामाणिकपणे हाताळायचे ठरवतो आणि हळूहळू नंदिनीही त्याच्या चांगल्या स्वभावाच्या प्रेमामध्ये पडू लागते. काव्याला पार्थच्या अनेक चांगल्या बाजू पाहायला मिळतात आणि यांच्या विरुद्ध प्रेम झालेल्या या जोडप्यामध्ये शेवटी प्रेम निर्माण होतं. या मालिकेतील पुढील कथा लग्नानंतर प्रेम होतं असं दाखवण्यात आलेलं आहे. तर ही मालिका तुम्हाला आवडते का कमेंटमध्ये नक्की सांगा.